ती लय फायद्याचं पडेल आता.
का एवढं काय हसून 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 करून भांडी घासायला चालले एकदम शांततेतच.
काय नाही.
हा,
आता काय कालवा करत घासायची भांडी?
रोज तर गुणून गुणून काहीतरी म्हणत असती.
बरं लक्ष ठेवून आहे माझ्यावर.
हा, चांगलं तुझ्याकडे लक्ष ठेवून असते मी, माहित आहे का? हा,
अगं असंच काय नाही, आज नाही गाणी म्हणली, काय झालं मग?
आज काय गाणी म्हणले नाही बे? का?
असंच चाललंय का?
हे मित्रांनो, आमचं काही कसं आज शांततेत चाललंय काम.
जाऊ दे, आज पप्पा लयच कालवा करत होता, म्हणलं जाऊ दे आपण शांत राहू आज घरात.
आज पप्पा कालवा करत होतोय, भारी काम आहे की.
मग म्हणलं जाऊ दे आज आपण शांत बसावं, रोजची कालवा आपण हे करतो तर.
आज काय चाललंय की त्यांचं पण काहीतरी वराडते ती बघ किस्ती म्हणून. तर मित्रांनो, गप्पा मारत बसल्या ती.
बसल्या ती गप्पा मारत.
ह्या पुरीचं चाललंय ती भांडणं, भांडी घासायची, भांडणं हो, भांडी घासायची चालली ती.
भांडण. हा भांडी. कोणाशी भांडू मी? भांडून भांडून भांड्यांशी भांड्यांशी
भांड्या संग भांडणं चालले ती भांड्याशी.
हाणामारी चालू आहे आमची.
हे, हे, धो साबण लावणंच काम आहे, हे असं काम आहे ती पोरींची.
दहीच डायरेक्ट साबण लावून दही.
तर आवर लवकर पटकन जेवायला घेऊया आपण.
हो हा दूध तापतंय की एका साईडला.
हा, आवर आवर आवर. तर आमच्या नवऱ्याचं काय चाललंय यार?
आपण कर्तव्य करायचं, दुकान घातलं म्हणजे काय वाईट आहे?
आमचा नवरा एवढा का वरडतोय काय कळना झाले. काय एवढं वरडायला झालंय या काय कळना. हा, हे का का असं बसले?
काय होतंय मला?
हा,
बसलोय, भूक लागली ते म्हणून थांबलोय, जरा वाट बघतोय.
मग भुका लागलं की असं माणूस बसतं का?
ये बया.
काय झालं या बायाला? हा,
काय नाही, मला काय होतंय?
ऐ भुका लागले ते ना, मग
हो, आता कवा तू जेवाय घालशील तेव्हा जेवणार.
तिची भांडी होती तिची,
होय,
ती भांडी आपटते पटा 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 उरकत ना.
मग एखाद्यानं आपण घासली असती.
चाल, मी घासलीच ती, पण मला नाहीच घास वाटना ते.
हो मग का काम म्हणलं की अंगावर काटा कसा फुटतो तुझ्या?
अंगावर काटा फुटतो तर.
पोरी जशा करायला लागल्यात तसं बायकोनं अंगच काढून घेतले सगळ्या कामातनं.
हा, मग तुम्ही करा.
मी करू काय काय कारण येते मी करायची?
हो, भांडी घासावी ती जरा, जरा कालवण भाकरी करावी ती. हा,
माझ्या बापाचं काही खेटर अडलंय होय तवा.
होय ना, जरा कराय.
खा नाही तर उपाशी राखी तशीच.
बायको करते मग तुम्हाला कराय काय होतंय?
बायको करते
बायकोच्या हाताखाली करावं जरा असं म्हणते.
जशी काय बायको चाललं गा ते काय गाडीला झोपली
गाडीला झोपली.
तर
का मित्रांनो, हे आमच्या नवऱ्याचं ना असंच आहे.
का ट्रकाला झोपली. अगं काम एक करतीस तर इतकं चाललंय, घरातलंच काम आहे तुला, काय बाहेरचं काम देतोय तुला?
हो, तर मित्रांनो, का आमची मावशी आणि ही आली, कसं पोरगी झोपले आईच्या मांडीवर. हा, लहानपणी घेतली नव्हती म्हणून आता झोपली.
लहानपणी घेतली नव्हती मांडी म्हणून ती झोपली.
का आमची मावशी आली, ती मावस बहीण आहे.
हो.
हा, तब्येत ठीक नाही तिची म्हणून आई मांडीवर घेऊन झोपली. हे असं काम आहे.
तिची तब्येत ठीक नाही.
तिची तब्येत ठीक नाही, तिला ताप.
मला बरं वाटेना.
तुम्हाला का बरं वाटेना?
मेहुणी झोपली.
आता तिला ताप आलाय म्हणलं, तिने झोपायचं नाही तर का उड्या मारायच्या बाई? टना टना.
तिला ताप आलाय आणि मला थंडी वाजती.
मेवण्याला बरं वाटेल जरा. हा.
तिला ताप आलाय आणि मला थंडी वाजती.
होय.
हम्म.
मग सोडून हा.
अंग सोडून ताप.
तरी म्हणलं कसं विचारा थडा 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 उडतोय हा थंडीनं हा.
थंडीनं वाजते.
आवरा.
कशात आता आवरायचंय तेव्हा?
पोरगी एक कुठं गेली, एक ना कुठं नाही.
तिचं तर काय, ती पोरगी एकदा बाहेर गेली की बाहेरचीच होती, घरात यायचं लावून लवकर नावच नसतं.
तर मित्रांनो, मला ना सारखं सारखं उठायचा कालाय कटाळा. तर मित्रांनो, ही पायाचं असं टांबा टांबा झालाय माझा.
कशामुळं ग? टंबाटा झालाय टंबाटा.
तर बघायचंय का मित्रांनो कसा टमाटा झालाय? ही पाय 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 सुजले ते माझं असं, त्यामुळं ना हलायला येईना झाले. त्यामुळं नवऱ्याला काम लावते, तर नवरा पण हलना झालाय.
आता हालून हालून झोप आली.
उठा की मग जेवाय घेऊया.
लोटले बाळा.
लोटून काढलंय. घ्या म्हणते जेवाय, तर ऐका ना, मला पण लागलं डोळं झाकायला. रात्रीचं पण 2 वाजेपर्यंत आमचा नवरा न बसले या बोलत, सासू बरं ही मेहुणी बरं, त्यामुळं झाला उशिरा.
दोन पोरी असते तर नुसतं.
तू काय गोष्टी सांगतीस होय?
त्या पोरीला काय केलं ग तिला?
यांचं चाललंय गोष्टी सांगायचं.
तिला बाहेरच ठेवू.
हे जानू गेली आमची बाहेर. तर चला मित्रांनो, या तुम्ही पण जेवायला. तर बाय मित्रांनो.